कागल मतदारसंघात विधानसभा निवडणुकीला मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह आहेत. हसन मुश्रीफांना आसमान दाखवण्यासाठी समरजित घाटगे यांनाच तुतारीच्या चिन्हावर रिंगणात उतरवण्याची तयारी शरद पवार गटानं सुरू केल्याची माहिती समोर आल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होण्याआधीच सर्व राजकीय पक्षांकडून मतदारसंघामध्ये मोर्चेबांधणी सुरू आहे. पक्षफुटीनंतर साथ सोडलेल्या आमदारांना आव्हान देण्यासाठी शरद पवार नव्या चेहऱ्याच्या शोधात आहेत. कागल विधानसभा मतदारसंघातून देखील विद्यमान आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शरद पवारांकडून भाजप नेते समरजित सिंह घाटगे यांना उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे मुश्रीफांसोबतच भाजपचीही डोकेदुखी वाढल्याचं बोललं जात आहे. हसन मुश्रीफांच्या विजयाचा वारू रोखण्यासाठी आणि पक्षफुटीत साथ सोडल्यामुळं शरद पवारांनी हा डाव टाकल्याचं बोललं जात आहे. यासाठी समरजित घाटगे यांना ऑफर देण्यात आली असून शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील वरिष्ठ नेते समरजित घाटगे यांच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. जर समरजित घाटगेंनी तुतारी चिन्हावर उभे राहण्याचा निर्णय घेतला तर ही निवडणूक हसन मुश्रीफांसाठी कधी नव्हे इतकी अवघड जाणार असल्याचं बोललं जात आहे. समरजित घाटगेंचं स्पष्टीकरण. या पार्श्वभूमीवर समरजित घाटगे यांनी सांगितलं की तुतारी चिन्हावर कागल विधानसभा मतदारसंघातून रिंगणात उतरवण्याचा हा प्रस्ताव स्वीकारलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये तशी चर्चा सुरू आहे, मात्र मी कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. उमेदवारीबाबतच्या सगळ्या चर्चा मी देखील माध्यमांवरच बघत आहे, अशी प्रतिक्रिया घाटगे यांनीच दिली आहे. काय म्हणाले हसन मुश्रीफ? समरजित घाटगे शरद पवार गटातून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चांवर हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय की कागलमध्ये कोण जिंकणार हे जनताच ठरवेल. अजित पवार गट आणि घड्याळ चिन्हावर माझा प्रचार सुरू झालाय. माझ्यासमोर कोण उभं राहणार याची मला चिंता नाही. तिरंगी चौरंगी कशी लढत होऊ दे, मी आमदार होणार आणि मंत्रिमंडळात असणार आहे, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान कागल विधानसभेची लढाई सोपी करण्यासाठी हसन मुश्रीफ संजय घाटगे यांना रिंगणात उतरायला सांगतात, त्यासाठी ते घाटगे यांना पैसे देतात, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. यावर देखील हसन मुश्रीफ यांनी स्पष्टीकरण दिलंय की ते म्हणाले की आई शपथ घेऊन सांगतो, मी कधीही संजयबाबा घाटगे यांना विधानसभेला उभं राहण्यासाठी पैसे दिलेले नाहीत. निवडणूक तिरंगी करण्यासाठी मी संजयबाबा यांना पैसे दिल्याचा आरोप विरोधकांनी केला, पण यात तथ्य नाही, असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.